आजकाल सगळीकडे एकच शब्द ऐकू येतो, हसल. सोशल मीडियावर बघा, ऑफिसमध्ये ऐका, सतत काम करत राहा, 24 तास धावत राहा, असं एक चित्र उभं केलं जातं की यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला अक्षरशः झोकून द्यावं लागतं, रात्रीचा दिवस करावा लागतो. पण एक विचार करा, जर यशाचं खरं रहस्य जास्त तास काम करण्यात नाही, तर हुशारीने आणि योग्य वेळी विश्रांती घेण्यात असेल तर? आज आपण याच एका धाडसी विचारावर सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे आलेल्या माहितीचा ढिगारा एका मोठ्या ठळक अक्षरातल्या कल्पनेकडे बोट दाखवतोय. विश्रांती म्हणजे कामातला अडथळा नाही.
उलट ती एक जबरदस्त रणनीती आहे.
हो, उत्पादकता, सर्जनशीलता आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या यशासाठीची एक पॉवर मूव्ह आहे.
आणि आज आपला उद्देश कामाबद्दलच्या याच पारंपरिक समीकरणाला आव्हान देण्याचा आहे. जास्त काम बरोबर जास्त यश, हे खरंच खरं आहे का? आपल्याकडील स्रोतांमध्ये विश्रांतीला पॉवर मूव्ह का म्हटलं आहे याची 7 कारणं दिली आहेत. आपण त्या प्रत्येक कारणाच्या मुळाशी जाऊ, त्यामागचं विज्ञान समजून घेऊ आणि काही यशस्वी लोकांनी याचा वापर कसा केला याची उदाहरणंही पाहू.
म्हणजे ही चर्चा कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आणि बर्नआउटशिवाय अधिक यश कसे मिळवता येईल हे समजून घेण्यासाठी मदत करेल. चला तर मग या विचाराच्या खोलात जाऊया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मानसिक स्पष्टतेचा आहे. स्रोतांमध्ये म्हटलंय की सतत काम केल्यामुळे आपलं डोकं जड होतं, विचार अस्पष्ट होतात. तो एक प्रकारचा ब्रेन फॉग असतो की नाही?
अगदी बरोबर. जिथे साधे निर्णय घ्यायलाही त्रास होतो. आणि इथेच विश्रांतीचं पहिलं सामर्थ्य दिसून येतं. ती आपल्या मेंदूसाठी एका रिसेट बटणासारखं काम करते.
Reset button? पण हे रिसेट म्हणजे नेमकं काय होतं?
आपल्या स्रोतांमधला एक अभ्यास खूपच रंजक आहे. त्यात असं दिसून आलं की जेव्हा आपण कामापासून दूर होऊन शांत बसतो किंवा काहीतरी वेगळं करतो, तेव्हा आपला मेंदू डिफॉल्ट मोड नेटवर्क नावाच्या अवस्थेत जातो.
डिफॉल्ट मोड नेटवर्क, हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर ही मेंदूची एक प्रकारची स्वच्छता मोहीम आहे.
अच्छा.
दिवसभरात आपण जी काही माहिती गोळा केलेली असते ती या अवस्थेत संघटित केली जाते. वेगवेगळ्या कल्पना, आठवणी आणि विचार एकमेकांशी जोडले जातात.
म्हणूनच अनेकदा आपल्याला गाडी चालवताना किंवा सहज फिरायला गेल्यावर अचानक एखाद्या समस्येचं उत्तर सापडतं.
अगदी. कारण तेव्हा आपला मेंदू या डिफॉल्ट मोडमध्ये असतो आणि पडद्यामागे त्याचं काम सुरूच असतं.
वा, म्हणजे सृजनशीलता आणि समस्या सोडवण्याचं कौशल्य यांचा थेट संबंध इथे लागतो. आपण जेव्हा कामात अडकून पडतो तेव्हा आपण एकाच मार्गाने विचार करत असतो.
बरोबर.
पण विश्रांती घेतल्यामुळे मेंदूला मोकळीक मिळते आणि तो अनपेक्षितपणे गोष्टी जोडायला लागतो आणि तिथेच नाविन्यपूर्ण उपाय सापडतात.
अगदी अचूक. आणि यालाच जोडून पुढचा मुद्दा येतो, तो म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता.
जेव्हा आपण थकलेले असतो किंवा तणावाखाली असतो, तेव्हा आपण भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेण्याची शक्यता जास्त असते.
आपण घाई करतो, दूरचा विचार करत नाही.
बरोबर. याउलट पुरेशी विश्रांती घेतलेला मेंदू शांत असतो. तो परिस्थितीचं अधिक चांगलं विश्लेषण करू शकतो. त्यामुळे आपण जे निर्णय घेतो ते अधिक विचारपूर्वक आणि धोरणात्मक असतात.
आणि मला वाटतं हा शांतपणा केवळ डोक्यात नसतो, नाही का? कारण जेव्हा आपण थकतो तेव्हा आपलं शरीरच आपल्याला साथ देत नाही. त्याचाही परिणाम आपल्या कामावर होत असणार.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. मानसिक आणि शारीरिक आरोग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सतत काम करत राहिल्याने आपल्या शरीरात कॉर्टिसॉल नावाच्या स्ट्रेस हॉर्मोनची पातळी वाढलेली राहते. आणि या हॉर्मोनमुळे शरीर सतत फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये राहतं, म्हणजे सतत एका तणावाखाली. यामुळे आपली नैसर्गिक दुरुस्ती प्रक्रिया म्हणजेच रिकव्हरी मंदावते.
म्हणजे शरीर स्वतःला दुरुस्तच करू शकत नाही.
त्याला ती संधीच मिळत नाही. याउलट जेव्हा आपण विश्रांती घेतो तेव्हा कोर्टिसॉलची पातळी खाली येते. मगच शरीर स्नायूंची झीज भरून काढणं, पेशींची दुरुस्ती करणं, आपली इम्युनिटी मजबूत करणं यांसारख्या महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करू शकतं.
म्हणूनच तर खेळाडू त्यांच्या सराईतकेच विश्रांतीलाही महत्त्व देतात. त्यांना माहीत आहे की खरी ताकद रिकव्हरीमध्येच आहे.
अगदी.
आणि इथेच शारीरिक आरोग्य भावनिक आरोग्याशी जोडलं जातं. मला आठवतंय, जेव्हा मी खूप थकलेली असते तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींवरूनही माझी चिडचिड होते. पण पुरेशी झोप झाली की तोच मी जास्त शांत आणि सकारात्मक असते.
हेच तर आहे. विश्रांती आपली भावनिक लवचिकता म्हणजे इमोशनल रेझिलियन्स वाढवते. म्हणजे आव्हानं आणि तणावाचा सामना करण्याची आपली क्षमता सुधारते. जेव्हा आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ताजेतवाने असतो तेव्हा आपण कामाच्या दबावाखाली दबून जात नाही. आपण अधिक सकारात्मक दृष्टिकोन ठेवू शकतो. हीच भावनिक स्थिरता आपली प्रेरणा आणि उत्साह टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असते.
आणि कामाबद्दलची आवड आणि ऊर्जा पुन्हा नव्याने जागृत होते. आपण बर्नआउट हा शब्द खूप सहजपणे वापरतो, पण स्रोतांनुसार ही एक गंभीर स्थिती आहे जी एका रात्रीत येत नाही.
नाही.
ती हळूहळू नकळतपणे आपल्यावर कब्जा करते. थकवा, कामाबद्दल निराशा आणि
तुमच्या कामाच्या गुणवत्तेत घट.
हो, आणि असं वाटायला लागतं की आपण फक्त धावतोय पण कुठेच पोचत नाहीये.
बरोबर. यावर मात करण्यासाठी विश्रांती हाच मुख्य उपाय आहे. मुद्दा केवळ काही काळ वेगाने काम करण्याचा नाही, तर दीर्घकाळ टिकून राहण्याचा आहे. स्रोतांमधल्या एका लेखकाने एका रशियन म्हणीचा उल्लेख केला आहे, जी इथे अगदी चपखल बसते. एका क्षणासाठी यारकय म्हणजे तेजस्वीपणे जळू नका, तर तुमच्या प्रवासात सातत्याने आणि टिकून राहा.
वा, म्हणजे थोड्या थळासाठी खूप जास्त काम करून संपून जाण्यापेक्षा नियमित विश्रांती घेऊन दीर्घकाळ प्रभावीपणे काम करत राहणं महत्वाचं आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एरियाना हफिंग्टन. त्यांची गोष्ट तर धक्कादायक आहे.
हो.
त्या कामात इतक्या बुडालेल्या होत्या की एका दिवशी थकव्यामुळे त्या ऑफिसमध्येच खाली कोसळल्या. त्यांची शुद्ध हरपली.
आणि त्यांच्या जबड्याचं हाड मोडलं होतं.
हो, त्या अनुभवानंतर त्यांनी आपलं आयुष्य पूर्णपणे बदललं आणि त्या आता झोपेच्या आणि विश्रांतीच्या सर्वात मोठ्या समर्थक आहेत.
ती घटना त्यांच्यासाठी एक वेकअप कॉल ठरली. सेरेना विल्यम्स आणि लेब्रॉन जेम्स सारखे खेळाडूही हेच सांगतात. त्यांच्यासाठी रिकव्हरी हा सरावाचाच एक भाग आहे.
इतकंच नाही, तर बिल गेट्स यांनीही सर्जनशीलतेसाठी कामातून मिळणाऱ्या मोकळ्या वेळेचं महत्त्व सांगितलं आहे. ते वर्षातून दोनदा थिंक वीक घेतात.
हो, जिथे ते जगापासून दूर जाऊन फक्त वाचन आणि विचार करतात.
पण एक मिनिट, हे बिल गेट्स किंवा मोठ्या खेळाडूंसाठी ठीक आहे, त्यांच्याकडे तशी सोय असते, तसा वेळ असतो. पण एक सामान्य नोकरदार माणूस, ज्याला रोजचे टार्गेट्स पूर्ण करायचे आहेत, त्याला असं विचार करण्यासाठी वेळ काढणं कसं शक्य आहे? हे थोडं अवास्तव नाही का वाटत?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे आणि इथेच आपल्याला विश्रांतीबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज दूर करावा लागतो. अनेकांना वाटतं की विश्रांती म्हणजे आळस किंवा काहीही न करणं, पण तसं नाही. विश्रांती ही एक सक्रिय प्रक्रिया असू शकते. तिचे अनेक प्रकार आहेत. 15 मिनिटं फिरायला जाणं ही सुद्धा विश्रांती आहे. तुमचं आवडतं संगीत ऐकणं ही सुद्धा विश्रांती आहे. किंवा एखादा छंद जोपासणं, जिथे तुमचं मन कामापासून पूर्णपणे दूर राहतं, ती सुद्धा एक प्रभावी विश्रांती आहे.
म्हणजे मुद्दा तासानतास काही न करण्याचा नाही, तर कामाच्या चक्रातून जाणीवपूर्वक बाहेर पडण्याचा आहे.
अगदी. मनाला आणि शरीराला रिचार्ज करण्याचं आहे. ती लक्झरी नाही, तर एक हुशार रणनीती आहे.
धावपळीच्या दिवसात या रिचार्जसाठी वेळ काढायचा कसा, हाच खरा अडथळा आहे. यावर स्रोतांमध्ये काही व्यावहारिक टिप्स दिल्या आहेत का?
हो, आणि त्या खूप सोप्या पण प्रभावी आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे जशी आपण कामाची मीटिंग कॅलेंडरमध्ये ठरवतो, तशीच विश्रांतीसाठी वेळ ठरवून ठेवा. त्यालाही कामाइतकंच महत्त्व द्या.
पण कॅलेंडरमध्ये वेळ ब्लॉक करणं सोपं आहे, पण ते पाळणं खूप कठीण. कामाच्या गडबडीत तो ब्रेक टाइम नेहमीच दुर्लक्षित होतो. यावर काही उपाय आहे का?
अगदी बरोबर. म्हणूनच स्रोतांमध्ये याला न टाळता येणारा म्हणजे नॉन निगोशिएबल अपॉइंटमेंट मांडण्याचा सल्ला दिला आहे.
म्हणजे स्वतःसोबतची मीटिंग?
बरोबर. जशी क्लायंटची मीटिंग आपण टाळत नाही, तशीच ही स्वतःसोबतची मीटिंग आहे जी टाळायची नाही. सुरुवातीला फक्त 5 मिनिटांपासून सुरुवात करा. त्याला रिचार्ज ब्रेक असं नाव द्या. हळूहळू सवय लागते.
आणि दुसरी पद्धत आहे पोमोडोरो टेक्निक.
हो, जिथे तुम्ही 25 मिनिटं पूर्ण लक्ष देऊन काम करता आणि मग 5 मिनिटांचा ब्रेक घेता. हे छोटे ब्रेक मेंदूला ताजातवाना ठेवतात.
आणि तिसरी, जी कदाचित सर्वात दुर्लक्षित केली जाते, ती म्हणजे रात्रीची शांत झोप. आपण अनेकदा झोपेच्या वेळेत कपात करून काम करतो, पण त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशीच्या कामावर होतो हे विसरून जातो.
नक्कीच, रात्रीच्या शांत झोपेला प्राधान्य द्यायलाच हवं. यासाठी झोपण्याची आणि उठण्याची वेळ निश्चित करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि झोपण्यापूर्वी किमान अर्धा तास स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल किंवा लॅपटॉपचा वापर टाळायला हवा.
कारण त्यातून निघणारा निळा प्रकाश आपल्या झोपेच्या चक्रात अडथळा आणतो.
हो, याशिवाय दिवसा कामाच्या ठिकाणी बसल्या बसल्या हलकं स्ट्रेचिंग करणं किंवा 2 मिनिटं डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करणं यांसारख्या छोट्या गोष्टी खूप फायदेशीर ठरू शकतात.
महत्वाचं हे आहे की आपण विश्रांतीला नंतर करण्यासारखी गोष्ट न मानता आपल्या कामाचा एक अविभाज्य भाग समजावं. म्हणजे थोडक्यात संदेश हा आहे की विश्रांतीला आपल्या कामाच्या यादीत सर्वात शेवटी ढकलण्याऐवजी तिला प्राधान्य द्यायला हवं.
तिला एक न टाळता येणारी सवय बनवायला हवी.
यामुळे आपण जास्त नाही तर अधिक हुशारीने आणि प्रभावीपणे काम करू शकतो. तर या संपूर्ण चर्चेचा सार काय आहे? मला वाटतं तो हाच की विश्रांती हे कामाचं शत्रू नाही, उलट ते त्याचं सर्वात मोठं आणि शक्तिशाली मित्र आहे. सतत धावपळ करण्याच्या आणि स्वतःला सिद्ध करण्याच्या या संस्कृतीत जाणीवपूर्वक थांबणं आणि विश्रांतीला निवडणं हा आळस नाही.
तो एक अत्यंत धोरणात्मक निर्णय आहे, दीर्घकालीन यशासाठी घेतलेला.
अगदी बरोबर. विश्रांतीला आपला अंतिम पॉवर मूव्ह बनवणं हा आपल्या मानसिकतेतील एक मोठा बदल आहे.
आणि हे केवळ आपल्या कामाची गुणवत्ताच नाही, तर आपल्या जीवनाची गुणवत्ता देखील सुधारतं. कारण थकलेल्या मनाने आणि शरीराने आपण कधीच आपला सर्वोत्तम देऊ शकत नाही. त्यामुळे हुशारीने काम करण्यासाठी आणि अधिक साध्य करण्यासाठी हुशारीने विश्रांती घेणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
आपण आतापर्यंत वैयक्तिक स्तरावर विश्रांतीच्या धोरणांवर चर्चा केली, पण जाता जाता एक विचार मनात येतोय. जर कंपनी आणि संपूर्ण समाजच विश्रांतीला केवळ वैयक्तिक जबाबदारी न मानता नवनिर्मिती म्हणजे इनोव्हेशन आणि सामूहिक कल्याणासाठीची एक आवश्यक रणनीती म्हणून पाहू लागला, तर कामाच्या जगाचं चित्र कसं बदलेल? त्याचे परिणाम काय असतील?